नमस्कार, कसे आहेत? मस्त आहे ना? जरा मुलांची जरा डब्याची जरा तयारी चाललेली आहे. तर आज काय, आज कारल्याची भाजी केली, चपाती केली आणि आमच्या मिस्टरांसाठी भाकरी वगैरे केली. तर आमच्या मिस्टरांचा डबा तर गेला, म्हणजे मिस्टर गेले कामावरती, त्यांना डबा भाकरी आणि भाजी बापरे भरून दिली डब्याला. आणि त्याच्यानंतर आता मुलांची तयारी, नाश्ता पाणी मुलांचा झाला, तर मुलांच्या डब्याची जरा तयारी चाललेली आहे. तुम्ही म्हणाल घरा किचनवरती खूपच पसार आहे, पण आता काय करायचं, सकाळचं काम म्हटलं की तो पसारा तेवढा होतोच. त्याच्यामुळे कसं आम्हालाच सगळं आवरायला लागतं, आपणच आवरतो, त्यामुळे तेवढं पसारा होणं साहजिकच आहे. मुलांच्या डब्यापुरती चपात्या वगैरे सगळं करून घेतल्या, त्यांचा डबा भरायचं चाललेलं आहे. आता माझं डबा भरून झालं की आपल्या मुलांना मग शाळेमध्ये सोडायला जाणार. त्यानंतर तिथे मुली माझ्या आल्या, मुली म्हणतात कारल्याची भाजी नको करू. प्रत्येक पोरं हेच करतात, कारल्याची भाजी असली तर त्यांना खूपच एकदम वेगळंच एकदम फील होतं की बाबा कारलं कडूच आहे, हेच आहे. पण मी त्याच्यामध्ये कसं कारल्याची भाजीमध्ये आपलं कोकम वगैरे असतं की नाही, की कडूपणा जायला कोकम ना तर चिंच हे मी टाकते, मग त्याच्यामुळे मुलं कशी आवडीने खातात. तर आमची 2 नंबर मुलगी माझी म्हणत होती की मम्मी मला जास्त चपाती देऊ नको, पण तिचं पोट म्हणजे कसं मुलांचं पोट जास्त भरत नाही आणि शाळेचा टाईम वाढवल्या कारणाने मुलांना भूक सारखी लागते. तर त्याच्यासाठी मी त्याला 2 चपात्या देते. तर ती म्हणते 2 चपात्यासुद्धा मला नको मम्मी, एकच चपातीचे रोल दे मला, जसं तू बारकीला देते तसं. आता बारकं कसं, बारकं किती खाणार खाऊन खाऊन, मग तिला एकच चपातीचे 2 रोल करते आणि 2 नंबरला 2 चपातीचे 4 रोल करते, असं तिच्या डब्यात भरते. आणि स्नॅक्सलासुद्धा चिक्की वगैरे, राजगिराची चिक्की वगैरे असते, ती राजगिराची चिक्की वगैरे भरते, म्हणजे शॉर्ट ब्रेकसाठी वगैरे देते जे एक्स्ट्रा असतात. मुलांच्या आता सध्या पेपर चालू आहेत, त्यामुळे मला जरा टाईम भेटत नाही आहे. मुलांचा अभ्यास वगैरे लर्निंग वगैरे जास्त जास्त आहे डिफिकल्टमध्ये. इंग्लिश मिडियमला म्हटलं तर मुलं एवढी सरासरी पटपट पटपट अभ्यास करत नाही, त्यांना वर्डचा जरा प्रॉब्लेम वगैरे होतो. त्यासाठी त्यांचे स्पेलिंग मिस्टेक या स्पेलिंग पाठ वगैरे करून घेणं हे चालू असते. ते पण रात्रीचं किंवा सकाळचं, सकाळची अशी कामं जरा पटपट पटपट करते. त्याच्यानंतर मग मुलांचं डबा वगैरे भरून त्याच्यानंतर थोडंसं लर्निंग वगैरे घेते. त्याचा व्हिडिओ का तर जरा मी केला नाही आहे, मला एवढं टाईमच भेटला नाही व्हिडिओ करण्यासाठी, का तर ते टाईम पण होत होता, 10ची शाळा त्यांची, तर त्या कारणाने मग त्यांचं घेतलं पटपट पटपट दोघींचं पण. त्यानंतर मुलींचं जरा चाललेलं पाठांतर वगैरे सगळं घेतलं बऱ्यापैकी. तर मुलांना कसं, मुलांना खेळता खेळता मुलांना येतच असते, त्यामुळे मी जास्त मुलांना लोड पण देत नाही अभ्यासाचं की बा तुम्ही मला एवढाच मार्क पेपरमध्ये आणलेच पाहिजे असं पण मी नाही त्यांना लोड जास्त प्रेशराईज करत नाही. का तर मुलं ना एकतर आजकाल शाळेचा टाईम वाढल्या कारणाने कसं मुलांचं खेळण्याचं वगैरे म्हणजे खेळायला वगैरे मुलांना भेटतच नाही. त्यामुळे कसं आपण पण जास्त प्रमाणात त्यांना लोड देणार अभ्यासाचं तर कसं मुलं अशी म्हणजे दबले खचली जातात जास्त, म्हणून मला ते मुलांना खचवायचं नाही. त्यासाठी मी मुलांसाठी फक्त किती काही असू दे, जेवढं ते फ्री माइंडने अभ्यास करतील तेवढं माझ्यासाठी खूप उत्तम आहे. आणि मुलं कशी डिप्रेशनमध्ये वगैरे त्यामुळे असं जात नाहीत. जेवढं आपण फ्रेंडली राहणार तेवढं सगळं चांगलं आहे.
त्या कारणाने मी जास्तीत जास्त मुलांना फ्रेंडली ठेवायचा मी प्रयत्न करते. आणि हे तुम्ही माझ्या व्हिडिओमधून तुम्ही मला बघालच. आणि आता मी मुलांना जर सोडायला निघाली तर कसा वाटला व्हिडिओ नक्की बघा. आणि कमेंट तुम्हाला कमेंट करूशी वाटली तर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय आणि चॅनलला लाईक केल्याशिवाय प्लीज जाऊ नका. मला मोटिवेशन भेटतं तुमच्या लाईक आणि तुमच्या सबस्क्राईब केल्यामुळे. तर माझा नेक्स्ट ब्लॉगसाठी नक्की लाईक करा आणि नक्की बघा.